विधिमंडळ राष्ट्रीय परिषदेतील जेवणाची ताटं ही चांदीची नाहीत असं स्पष्टीकरण आता व्हाईट विधिमंडळाने दिलंय. व्हाईट मेटल आर्टिफिशियलचं ताट आहे असं विधिमंडळाचं स्पष्टीकरण कळतंय. व्हाईट मेटल आर्टिफिशियल ताट असल्याचं विधिमंडळाचं म्हणणं आहे. जेवणाचे दर देखील निम्म्याहून कमी असल्याचा दावा विधिमंडळानं केलाय. अधिकृत प्रतिक्रिया देण्यास मात्र नकार देण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी raju sonawane. राजू, आपण पाहिलं अंदाज समितीतील सदस्यांना चांदीच्या ताटातून जेवण दिलं, त्यातून मोठा वाद निर्माण झाला, विरोधकांनी हल्लाबोल केला आणि आता ही ताटं चांदीची नाहीयेत असं स्पष्टीकरण कुठेतरी सूत्रांकडून कळतंय. अधिकचे काय अपडेट्स आहेत?
श्रुती, पाहतोय आपण संसदेच्या अंदाज समितीचा 2 दिवस परिषद जी आहे ती maharashtra विधिमंडळामध्ये होते आणि या सदस्यांना जे आहे ती चांदीच्या ताटामधनं जेवण आणि मेजवानी दिली गेली अशा प्रकारचे आरोप होत होते. तशा प्रकारचे फोटो सुद्धा समोर आलेले होते. मात्र हे सगळे आरोप जे आहेत ते विधिमंडळाने नाकारलेले आपल्याला पाहायला मिळतात. ही ताटं जी आहे ती चांदीची नव्हती तर व्हाईट मेटल आर्टिफिशियल ताट असल्याचं विधिमंडळाचं म्हणणं आहे. जेवणाचे दर सुद्धा जे काही 4,500 ते 5,000 रुपये सांगितले गेले होते ते एवढे नसून निम्म्याहून कमी असल्याचं म्हटलेलं आहे. मात्र यावरती अधिकृतपणे कोणीही आतापर्यंत जे आहे ती प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार त्यांनी हे सगळं नाकारलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आता याची नेमकी खरीच किंमत किती आहे, चांदीची ताटं होती का नव्हती, ते सगळे जे प्रश्न आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे यावरती आता अधिकृत काही भूमिका येणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहील.
हो,
श्रुती.
नक्कीच राजू, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.